शिवसेनेचे नेते Ramdas Kadam आंनी सलग तिसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन Uddhav Thackeray वर हल्लाबोल केला. यासोबत काल आरोपांना उत्तर देणाऱ्या अनिल परबांवरही त्यांनी गंभीर आरोप केले. Balasaheb thackeray च्या निधनावेळी Matoshree वर उपस्थित असणाऱ्या डॉक्टरांची नावं जाहीर करा असं आव्हान कदमांनी परबांना दिलं. यासोबत माझ्या आरोपांना अनिल परबांऐवजी Uddhav thackeray का उत्तर देत नाहीत असा सवालही कदमांनी विचारला. तर अनिल परबांनी Sra मध्ये बिल्डरकडून दोन Mercedes मिळवल्या असा आरोपही राम कदमांनी केला. काल अनिल परबांनी रामदास कदमांच्या पत्नी जळल्या की जाळलं असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर रामदास कदमांच्या पत्नीनंही समोर येऊन उत्तर दिलं. यासह कदमांनी आज पुन्हा एकदा कोर्टात जाण्याचा इशारा दिला.
माझ्या मुलाला पण तिकीट दिली जात नव्हती. अतिशय जवळ बोलतोय. राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय कदम यांना तीन वेळेला Matoshree मध्ये आणून बसवली होती त्या Shiv sena जागेसाठी, आमदारकीसाठी. शेवटी मी शेवटचं हत्यार काढलं माझं. तेवढा जबरदस्तीनं योगेशला तिकीट दिली आणि तिकीट देऊन त्याला पाडण्याचा प्रयत्न केला, पाडण्याचा प्रयत्न केला. हे मी आज सांगतो आपल्याला. आणि या अनिल पागव्या, अगं दोन हजार नऊला तुझ्या हा तुझा मालक आहे ना, मालक तुझा, त्यानेच मला पाडला ना. Guhagar मला पाडला कोणी? नातूला कोणी उभा केला? Guhagar मला का दिली? मी दापोली मागित होतो. हे जगाला माहिती आहे, काय जगाला माहिती आहे. आणि तू काल जो जे काय Uddhav Thackeray ची चाकरी नोकर आहेस असं जे काल तुझं चाललं होतं सगळं, ते पाहिलं मी, पण उसळा पाहिलं काल. बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते त्या खोलीमध्ये चोवीस तास डॉक्टरांचे पथक होतं. नाव सांग, का त्यांनी पेज घेतली नाही ते सांग, का त्यांनी बुलेटिन काढलं नाही ते सांग, का ते लोकांसमोर आले नाही ते सांग. नाही सांगू शकत. Ramdas Kadam यांनी खोटे आरोप केले, मी आरोप केले नाहीत, मी संशय व्यक्त केला, मी संशय व्यक्त केला. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, शेवटचे दोन दिवस बाळासाहेब ज्या खोलीमध्ये होते, दुसऱ्या माळ्यावरती होते, तिथे कुणालाही जाण्याचा अधिकार नव्हता, कोणी जाऊ शकत नव्हतं. हा म्हणतोय असंख्य लोक भेटत होती साहेबांना. चूक आहे, तो दलाली खाऊन बोललाय तो.